नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करण्यासाठी राज्य सरकारने एक महत्त्वाकांक्षी योजना जाहीर केली आहे. राज्य सरकारने शेतकरी कर्जमाफी योजना ही योजना शेतकऱ्यांना त्यांच्या कर्जाच्या ओझ्यातून मुक्त करायचे उद्दिष्ट ठेवून तयार करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी आणि आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन करणे हे योजनेचे प्रमुख कारण आहे. तर शेतकरी मित्रांनो, योजनेची महत्त्वपूर्ण वैशिष्ट्ये. कर्जमाफी मर्यादा. या योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या 2 लाखापर्यंतच्या कर्जाची माफी करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आधी ही मर्यादा 50,000 होती, परंतु अधिकाधिक शेतकऱ्यांना लाभ मिळावा यासाठी ती वाढवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता डिजिटल प्रक्रिया म्हणजे शेतकरी मित्रांनो, योजनेची अंमलबजावणी पूर्णपणे डिजिटल स्वरूपात केली जात आहे, ज्यामुळे प्रक्रिया पारदर्शक बनली आहे. आधार कार्ड व रेशन कार्डशी संलग्न असलेल्या किसान क्रेडिट कार्ड KCC खात्याची माहिती थेट कर्जमाफी पोर्टलवर बँकद्वारे अपलोड केली जाते. पारदर्शकता आणि DBT सुविधा. बेनिफिट ट्रान्सफर DBT द्वारे थेट कर्जमाफीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. यामुळे भ्रष्टाचार कमी होईल आणि प्रक्रिया जलद होईल. योजनेचा उद्देश शेतकऱ्यांचे कर्जफेडीचे ओझे कमी करून त्यांना शेतीमध्ये नव्याने गुंतवणूक करण्यास सक्षम बनवेन हा योजनेचा प्रमुख उद्देश आहे. यामुळे शेतकऱ्यांची उत्पन्नता आणि उत्पन्नता वाढ होईल. शेतकरी पात्रतेचे निकष. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी खालील पात्रता निकष असणे आवश्यक आहे. तर शेतकरी अर्जदाराचे वय 18 वर्षापेक्षा जास्त असावे. आधार क्रमांक, वैध आधार क्रमांक अनिवार्य आहे. कुटुंबातील एकच व्यक्ती कर्जदार. कुटुंबातील फक्त एक व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतो. शिधापत्रिका असणे अनिवार्य. अर्जदाराकडे वैध रेशन कार्ड असावे. पीक कर्ज खाते. फक्त अल्पकालीन पीक कर्जधारक शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरतील. स्थानिक निवासी. अर्जदार हा संबंधित राज्याच्या रहिवासी असणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी योजनेचा लाभ घेण्यासाठी अधिकृत पोर्टलवर जाऊन ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. शेतकरी अधिकृत वेबसाईटवर भेट देतील. आधार क्रमांक आणि रेशन कार्ड माहिती भरणे आवश्यक आहे. अर्ज सादर केल्यानंतर प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत अर्जदाराला माहिती दिली जाईल. अर्ज प्रक्रिया सुलभ करण्यासाठी स्थानिक CSC सेंटरवर खालील मदत केली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, योजनेचे फायदे. एक, आर्थिक मुक्तता. कर्जमुक्तीमुळे शेतकऱ्यांना कर्जाच्या ओझ्यातून बाहेर पडणे होईल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.